बालधम्म संस्कार शिबिर समारोप. भारतीय बौद्ध महासभा शाखा विष्णूनगर बालधम्म संस्कार शिबिराचा समारोप संपन्न झाला. बालधम्म संस्कार शिबिराच्या समारोपाप्रसंगी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष आदरणीय नामदेव जगताप गुरुजी, नवी मुंबई जिल्हा महासचिव आदरणीय संजय झनके गुरुजी, नवी मुंबई जिल्हा कोषाध्यक्ष प्रकाश माने गुरुजी, नवी मुंबई जिल्हा संस्कार उपाध्यक्ष आदरणीय विजय झनके गुरुजी, नवी मुंबई जिल्हा पर्यटन प्रचार उपाध्यक्ष आदरणीय विनोद पाचपिंडे गुरुजी, नवी मुंबई जिल्हा संरक्षण उपाध्यक्ष आदरणीय मधुकर हिवराळे गुरुजी, संस्कार सचिव आदरणीय राजेंद्र झेंडे गुरुजी, नवी मुंबई जिल्हा महिला पर्यटन प्रचार उपाध्यक्ष आदरणीय चांदणीताई पाचपिंडे, नवी मुंबई जिल्हा माजी संरक्षण सचिव आदरणीय जगदीश शेट्टी गुरुजी आणि विष्णुनगरमधील श्रद्धावान उपासक आणि उपासिका उपस्थित होते. खास करून या शिबिराला यशस्वीरित्या व त्यांच्या अध्यक्षतेखाली शिबिर राबवण्यात आले असे विष्णुनगर शाखेचे अध्यक्ष आदरणीय सिद्धांत शेजवळ गुरुजी व त्यांची संपूर्ण कार्यकारिणी उपस्थित होती. शिबिराच्या शेवटच्या दिवशी विशेष देण्यासाठी नवी मुंबई जिल्ह्याचे पर्यटन प्रचार उपाध्यक्ष व कंपनी कमांडर समता सैनिक दल आयु विनोद पाचपिंडे गुरुजी, केंद्रीय शिक्षक यांचे आभार. नवी मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नामदेव जगताप आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणीला मनपूर्वक खूप खूप आभार, ज्यांनी या शिबिरामध्ये मोलाचे मार्गदर्शन दिले असे रवी ढवळे सर व ज्यांनी ज्यांनी आपला अमूल्य वेळ या शिबिरासाठी दिल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार. आपले धम्मबांधव. अध्यक्ष आयु सिद्धांत बाबूराव शेजवळ, सरचिटणीस आयु रुपेश राजेंद्र दिवे, कोषाध्यक्ष आयु राहुल देवीदास देशमाने, उपाध्यक्ष संस्कार विभाग आयु आ आस्वजीत देवीदास वाघमारे देवदास वाघमारे, संस्कार सचिव आयु सूरज शिंदे, संरक्षण सचिव आयु रूपचंद कांबळे, पर्यटन सचिव आयु संजय गायकवाड, कार्यालयीन सचिव आयु संतोष बागुल, हिशोब तपासणी आयु अनिल कांबळे, संघटक आयुनी सविताताई ढवळे, आयुनी पुष्पाताई कांबळे, आयुनी सवि सावित्रीताई शिंदे, आयुनी अंजलीताई गायकवाड, आयुनी रत्नमालाताई शेजवळ, आयुनी नीलमताई शेट्टी, आयुनी सुनीताताई दिवे, आयुनी संतोषीताई कांबळे, आयुनी पूजाताई शेळके, आयुनी कविताताई जगताप, आयुनी विद्यासागरताई जापकर, आयुनी आयु श्रीपती ढवळे आणि आयु अनंता जापकर.